आत्ता जर तुम्ही ही अशी पावडर तयार करून ठेवली तर उन्हाळ्यामध्ये तुम्हाला थंडगार सरबत पिण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह असलेली आणि केमिकलचे कलर यामध्ये मिक्स केलेली अशी सरबताची पावडर विकत घेण्याची गरजच पडणार नाही. नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये संत्री ही बऱ्याच प्रमाणात आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर ही संत्री खूप स्वस्तसुद्धा आहे. त्यामुळे आता आपण याचा योग्य वापर करणार आहोत आणि छान अशी सरबताची पावडर इथे तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी संत्री घेतलेली आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला ही संत्रीची जी साल आहे तर ती काढून टाकायची आहे. त्यानंतर ह्या ज्या संत्रीच्या फोडी आहेत तर त्यामधून आपल्याला ज्या संत्रीच्या बिया आहेत तर त्यासुद्धा बाजूला करून घ्यायच्या आहे आणि ह्या सर्व संत्र्याच्या फोडी आपल्याला मिक्सरमधून फिरवून याचा छान असा ज्यूस काढून घ्यायचा आहे. म्हणजे संत्र्याचा रस आपल्याला ह्या फोडींमधून काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे जे संत्र्याचा ज्यूस आहे तो जशाच्या तसा न वापरता तो आपण गाळून घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थित असा तो गाळला जाईल, त्याचबरोबर वरती जे जाडसर कण आहे तर ते आपल्याला काढता येतील. ज्यूस हा चाळणीवर घालून झाल्यानंतर चमच्याने आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडासा आपल्याला हा जो रस आहे तो दाबत दाबतच आपल्याला चमचा हा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे असा हा जो चोथा आहे तो चाळणीवर वरच्यावर राहील आणि त्यामधून सुद्धा शिल्लक राहिलेला ज्यूस चमच्याने दाबून काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा संत्र्याचा जो ज्यूस आहे तो आपल्याला इथे मिळालेला आहे. बाकी सर्व संत्र्यांचा ज्यूस इथे मी करून घेत आहे. आता आपल्याला हा जो ज्यूस आहे तो मोजून घ्यायचा आहे. यासाठी मी इथे मेजरिंगचे कपाचा वापर केलेला आहे. त्याऐवजी तुम्ही इथे कोणत्याही वाटीचा, पातेल्याचा, भांड्याचा वापर करू शकता. तर इथे मी अर्धा किलो एवढी ही संत्री घेतलेली होती, त्यापासून साधारणतः 1.5 कपापेक्षा थोडा असा कमी इथे संत्रीचा ज्यूस मला मिळालेला आहे. आणि त्यानंतर आता पुन्हा हा जो संत्र्याचा ज्यूस आहे तर तो मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आता आपण हा मोजून का घेतला तर आपल्याला या संत्र्याच्या ज्यूसच्या प्रमाणानुसारच यामध्ये साखर घालायची आहे. पण आपल्याला त्या अगोदर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस हा घालून घ्यायचा आहे. चमच्याने मोजले असता 1 चमचा एवढा हा लिंबाचा रस होता. लिंबाचा रस घातल्यामुळे सरबताची पावडर वर्षभर व्यवस्थित अशी टिकते, त्याचबरोबर सरबताला छान अशी चवसुद्धा येते. आता आपण जेवढा हा संत्र्याचा रस मोजून घेतलेला होता त्याच्या दुप्पट इथे साखरही घालून घ्यायची आहे. तर दोन्ही कपाच्या इथे मी दुपटीने साखर घातलेली आहे. जर संत्री खूप जास्त आंबट असतील तर अशा वेळेस दुपटीपेक्षा जास्त इथे तुम्ही साखर वापरायची आहे. आता हे मिश्रण खूप जास्त आपल्याला मिक्स करायचे नाही, कारण की आपल्याला यामध्ये जी साखर घातलेली आहे तर ती या रसामध्ये अजिबात विरघळून घ्यायची नाही, तर ती आपल्याला जशीच्या तशी ठेवायची आहे. कारण की असे जर केले तर मग हे मिश्रण वाळायला खूप जास्त दिवस लागतील.
त्यानंतर एखाद्या पसरट ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे आणि पातळ असा थर येईल एवढेच मिश्रण ताटामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला ही जे ताट आहे तर ते सावलीमध्ये त्याचबरोबर हवेशीर ठिकाणी ठेवून वाळवून घ्यायचे आहे. सुरुवातीला हे मिश्रण ओले असते, त्यामुळे यावर तुम्ही कॉटनचा कपडा झाकून ठेवला किंवा एखादी चाळणी ठेवली तर यावर धूळसुद्धा बसणार नाही. आणि ज्यावेळेस हे मिश्रण वरच्या बाजूने कोरडे व्हायला लागते त्यावेळेस तुम्ही चमच्याने हे अगदी अलगद हाताने हलवून घ्यायचे आहे, म्हणजे खालच्या बाजूचे मिश्रणसुद्धा अगदी पटकन असे वाळले जाईल. उन्हामध्ये हे मिश्रण आपल्याला अजिबात वाळवायचे नाही, नाहीतर हे मिश्रण कोरडे न होता चिकट होऊ शकते. आणि इथे तुम्ही बघू शकता मी तयार करून घेतलेले हे मिश्रण छान असे कोरडे झालेले आहे आणि यासाठी मला साधारणतः 5 दिवस हे लागलेले आहेत. आता हे मिश्रण कितपत घट्ट अथवा पातळ आहे किंवा तुम्ही कितपत पातळ असे ताटामध्ये पसरून ठेवले आहे त्यानुसार कमी अधिक दिवस इथे लागू शकतात. आता आपण याची पावडर तयार करणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे कोरडे झालेले मिश्रण घालून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, हाताला पूर्णपणे हे मिश्रण कोरडे लागले पाहिजे तेव्हाच आपल्याला याची पावडर तयार करायची आहे. आणि मिक्सरमधून फिरवून अशी छान अशी मी पावडर इथे तयार करून घेतलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर मीठ हे घालून घेऊ शकतात. तयार झालेली अशी ही संत्र्याच्या सरबताची पावडर तुम्हाला हलकीशी इथे पिवळसर दिसते आहे, पण जर तुम्हाला सरबताचा कलर अजून डार्क हवा असेल तर अशा वेळेस मिक्सरमधून दळतानाच तुम्ही यामध्ये फूड कलरचा वापरसुद्धा करू शकतात. आता तयार केलेल्या पावडरीपासून सरबत कसे बनवायचे ते सुद्धा लगेचच बघूया. अगदी 2 ते 3 चमचे तुम्हाला इथे तयार केलेली आपली सरबताची पावडर घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचे आहे थंडगार पाणी आणि चमच्याने फक्त हलवले की इथे सरबत अगदी 2 मिनिटात तयार होते. यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. आवडीनुसार तुम्ही यामध्ये सब्जा घालू शकता. हे सरबत अजूनच थंडगार व्हावे यासाठी तुम्ही यामध्ये आईस क्यूबसुद्धा घालून घेऊ शकतात. तुम्ही पाहिलेच असेल की ही पावडर तयार करताना आपण इथे कुठेही प्रिझर्वेटिव्हचा वापर केला नाही, त्याचबरोबर कोणताही कलर वापरला नाही, तरीसुद्धा हे सरबत दिसायलाही छान दिसते आहे आणि चवीलासुद्धा अगदी चविष्ट असे हे तयार होते. आणि हे सरबत वर्षभर टिकण्यासाठी तुम्हाला ही जी पावडर आहे तर ती हवाबंद आणि कोरड्या बरणीमध्ये अथवा एखाद्या प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवायची आहे. फ्रीजमध्ये ही पावडर ठेवली नाही तरीसुद्धा चालणार आहे आणि याला फक्त पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. अशी ही पावडर तुम्ही वर्षभर सहज वापरू शकता. मग आता तुम्हाला पाहुणे आल्यावर सरबत करण्यासाठी जास्त वेळ घालवण्याची अजिबात गरज नाही. त्यासाठी अशी ही संत्र्याची पावडर आजच तयार करायला घ्या आणि ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच Zakaas Recipes बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.